तुमचे काही सावत्र भाऊ भ्रष्टाचार योजनेत नाही आहे भ्रष्टाचार यांच्या डोक्यामध्ये आहे तो लावला तर लक्षात येईल मी पुरुष आहे म्हणून मोटरसायकलचा फोटो लावला या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत हे इतके हुशार भाऊ निघाले की ज्या भावांनी बहिणीच्या नावानेच अर्ज करून टाकले आणि पैसे घेणं चालू केलं आपली लाडकी बहीण योजना की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना पंधराशे रुपये महिलाला देणं आपण सुरू केलं अनेक लोकांना वाटायचं निवडणुकीपुरतं हे भाऊ पैसे देणार आहेत आणि निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करणार आहेत पण हे सगळं जे विरोधकांनी या ठिकाणी एक वावटळ तयार केलं होतं ते बाजूला झालं आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली पुढचे पाचही वर्ष योजना राहणार आहे आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत हेही मी या निमित्ताने सांगू इच्छितो अर्थात काही काही लोकांनी थोडा याचा दुरुपयोगही केला काही इतके हुशार भाऊ निघाले की ज्या भावांनी बहिणीच्या नावानेच अर्ज करून टाकले आणि पैसे घेणं चालू केलं काहीतरी इतके हुशार निघाले की ज्यांनी त्या ठिकाणी हा लाभ मिळाला पाहिजे पण फोटो लावला तर लक्षात येईल मी पुरुष आहे म्हणून मोटरसायकलचा फोटो लावला पण असे सगळे आपण हुडकून काढले आहेत त्यांचं आपण पैसे थांबवले आहेत आणि त्यातही अशा याच्यात एखाद्या जेन्युन बहिणीची चूक झाली असेल तर तिचे पैसे थांबू नये म्हणून कलेक्टरांना अधिकार दिले आहेत की यातल्या प्रत्येकाची पडताळणी करा त्यातलं जर कोणी जेन्युन निघालं तर त्याला पुन्हा त्या ठिकाणी पैसे देणं सुरू करा तुमचे काही सावत्र भाऊ त्याच्यामध्ये आडखाटी टाकण्याचा प्रयत्न करतात जसं लाडक्या बहिणीच्या विरुद्ध कोर्टात गेले दा चार जाला। आता कोर्टातनं जमलं नाही तर म्हणतात लाडक्या बहिणी भ्रष्टाचार झाला आता आम्ही पैसे ना आमच्या अकाउंटला येतात ना कोणाच्या अकाउंटला येतात पैसे थेट शासनाच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जातात त्यामुळे भ्रष्टाचार यांच्या डोक्यात आहे भ्रष्टाचार योजनेत नाही आहे भ्रष्टाचार यांच्या डोक्यामध्ये आहे किंबहुना एखादी एवढी मोठी योजना अडीच कोटी महिलांची एकही रुपया भ्रष्टाचार न होता कशी होऊ शकते याचं आश्चर्य त्यांना वाटतं याची असूया त्यांना वाटते याचं दुःख त्यांना वाटतं पण त्यांना काही वाटू द्या प्रामाणिक आमच्या ज्या योजनेच्या लाभार्थी भगिनी आहेत त्यांना हा लाभ आम्ही देऊश देतच राहणार आहोत आणि म्हणूनच शेवटी आपण ज्यावेळेस विकासाचं बोलतो वारशाचं बोलतो प्रथा परंपरांचं बोलतो आपल्या सणांचं बोलतो त्यावेळी महत्वाचा फरक आशिषजींनी आपल्याला सांगितला भाषणात बोलणारे कोण आहेत आणि कृतीत करणारे कोण आहेत याचा फरक आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी समजतो आणि म्हणून कोणी कितीही रोज चुकीचं बोललं खोटं बोललं नरेटिव्ह पेरण्याचा प्रयत्न केला तरी बहिणींचे आशीर्वाद हे सख्या भावांच्या पाठीशीच राहतील आणि सावत्र भाऊ जोपर्यंत सावत्रासारखे वागतात तोपर्यंत बहिणी त्यांना कधीच थारा देणार नाही हा मला विश्वास आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सर्वांनी हे जे काही प्रेम दाखवलं आहे आज प्रातिनिधिक स्वरूपात काही बहिणींनी या ठिकाणी या राख्या बांधल्या आहेत पण आपल्या सगळ्यांच्या राख्या आहेत ही राखी केवळ ज्यांनी बांधली त्यांची नाही आहे त्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या राख्या आपल्या सगळ्यांचं प्रेम ज्यांनी त्या डब्यामध्ये राख्या दिल्या आहेत आणि राज्यभरातनं लाखो राख्या येत आहेत माझा अंदाज आहे पन्नास लाखापेक्षा देखील जास्त बहिणी त्या ठिकाणी राख्या पाठवत आहेत त्या सगळ्या बहिणींचे अतिशय मनापासून आभार मानतो त्यांचं प्रेम स्वीकारतो जन्मभर या प्रेमातच मला राहायचं आहे एवढंच त्यांना सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र